तनम तंदुकु नडुमुंदुकु देशम पनि चेसी
काम करा।
आता हे झालं तेलुगु. आता याला गोंडीतून कसं म्हणते पहा. उत्ती बता कामना, उत्ती बता कामना, आळसी बने मायले, दादा देशाना काम केले, हे चाल पुढे देशाचे काम करायला, हे
चाल पुढे देशाचे काम
करायला. हा, इथं शिकलेल्या मुली दिसत आहे बाबा. हे सर्व जमलं, पण आता इंग्लिशतून याले कसं म्हणायचं? बसलास कशाला आळशी बनायला? पहा इंग्लिशतून, इंग्लिशवाले, कारण मी लिहून घेतलं, मला काही एवढी भाषा येत गीत नाही बरं, चुकलं तर माफ करा तू, कारण पूर्ण बरोबर असू शकतो, तसं काही नाही. आणि ऐकून घ्या, याला बसलास कशाला आळशी बनायला, याला इंग्लिशतून कसं म्हणते? Why are you sitting? Why are you sitting here being lazy to do the work for the country?
चाल पुढे देशाचं काम करायला, चाल पुढे देशाचं काम करायला.
वाजल्या, वाजल्या, टाळ्या वाजल्या. ह्या टाळ्या कशाच्या हो? गोड वाटते त्याच्यावर, काय हरकत नाही. कारण ह्या भाषेमध्ये मी 11 भाषेत लिहून घेतलं. बैठोय कैसेसी आळसी बनेन, चल आगे देशर काम करेन. हे दुसरीच भाषा आहे, पुन्हा गोरमाटी भाषा आहे. हा, तर असू द्या, हे सर्व भाषेमध्ये थोडं लिहून घेतलं मी आणि ते पाठ केलं. नाही तर मला काही आता लक्षात राहत नाही, तरी पण तुमच्या सर्वांच्या आग्रहास्तव, कारण मंदा मंदा थोडीशी मसाला देत जा लागते, तर मग कुठं ते बसते. आता तुम्ही बसणं म्हणजे खूप कठीण क्षेत्राचं काम झालं. तुम्ही अशा काही कीर्तनात बसत नाही माऊल्या, कारण तुम्ही लाडके आहे, तुम्ही लाडके हो ना कोणाच्या? हा, लाडके, आमच्या लाडक्या आंध्रात नाही आहे, आमच्या फ्रीमध्ये आहे. फ्रीमध्ये म्हणजे फुकटमध्ये, बसमध्ये किती फिरा, बाया फिरते, माणसं घरी राहते. हो, कुठे अंदाजे जात राहतं, फ्रीमध्ये जाते, पण बाईले तिकीट नाही, माणसाले आहे. म्हणून बाया हिंडते आता आमच्याकडे. जब हिंडत धरलं, कोणी अंदाजे जात, कोणतं काम पडलं तरी बाईच जाते. काहून? बगर तिकीट नाही जाते, बगर तिकीट येते. आम्हाला जागाच नाही राहत. रडले का? उठलं थोडं जमलं.
रडले.
रडले का म्हणते आमच्या. तुमच्याकडे कसं म्हणते जेवण करताना? गिरीश भाऊ, मी परवा परतवाड्याकडे गेलो वावरात, जेवताना का म्हणे माहित आहे का? तुम्ही राग गीग मानू नका, खराब शब्द गिब्द नाही आहे बरं. जेवताना तुम्ही का म्हणता, पोळी वाढताना काय म्हणते तुमची बाई? वाढू का? पोळी वाढू का? पोळी वाढू का म्हणते का नाही? तिकडे का म्हणते? पोळी लागते का? पोळी लागते. मला नाही लागत बाबा, म्हणते. पोळी नाही लागत. अरे पोळी लागते का म्हणे? एखादा मग एक म्हणे, पोळी घेता का? पोळी घेता का? आता घेऊ दे.
पोळी घेता का? पोळी घेता का? पोळी वाढू का? पोळी. आता तिकडे त्या 12 किलोमीटरवर गेले का भाषा बदलते महाराज. आता हे हसच नाही का, हे जोकच बनते. हे हाय जोकच तुम्हाला कीर्तनात सांगलं का थोडंसं बरं वाटते.
आंध्रात कसं
ही गेलं का बरं वाटलं, समजून घ्या. आता आमच्याकडे हा, आमच्याकडे.
आंध्रात कसं म्हणते म्हणा? आंध्रात कसं म्हणते?
తీసుకుంటా, తీసుకుంటా. తీసుకో, తీసుకో म्हणते.
తీసుకుంటా.
తీసుకో, తీసుకో. ఇప్పుడే వచ్చింది, ఎక్కడ వచ్చింది, ఎందుకు? आता तेलुगु, आता तेलुगुतून भजन आहे. పీచి పీచిగా పీచి పీచిగా మాటలు చెయ్యకు, ముందు తన్నిను జోకు. పీచి పీచిగా మాటలు చెయ్యకు, ముందు తన్నును జోకు. ఒక్క వేలి అటు చూసినా నీ వైపులా మూడు తద్దుకు. म्हणजे एक बोट दुसऱ्याकडे दाखवत आहे, तर तीन बोट माझ्याकडे आहे म्हणते. म्हणून कबीरदास महाराज म्हणतात, बुरा देखन मैं चला, बुरा न मिलिया कोय, दिल बाजी खोजा अपना, मुझसे बुरा न कोय. मी खराब लोक पाहासाठी बेलोऱ्यात फिरलो मगापासून, पण एकही खराब दिसलं नाही, माझ्यासारखं खराब कोणीच नाही.
वा.
कबीरदास महाराज म्हणतात, पोथी पढी पढी पंडित भयो जग मुआ. काय म्हणतात कबीरदास महाराज? पोथी पढी पढी जग मुआ, पंडित भया न कोय, ढाई अक्षर प्रेम का पढ़े सो पंडित होय. फक्त अडीच अक्षराचा शब्द आहे, काय? प्रेम. पण प्रेम म्हणजे कुठेही लावू नका, ते पळून जायचं प्रेम, ते तर नको, ते नको लावू तिकडे. हे प्रेम म्हणजे आई वडिलाचं प्रेम. आपण एकामेकासोबत भेटल्याबरोबर, मगाशी मी आल्याबरोबर तिथं 10-12 जण जमा झाले, सर्वजण अरे बापरे, काही पाया पडल्यासारखं नाटक करे, काही पाया पडे ओरिजिनल, काही अंतःकरणातून पडे, पण हेच प्रेम होय, अंतःकरणातून हो. सर्वजण आले का महाराज, आले का महाराज, आपला महाराज आला, आपला महाराज आला. हे काय आहे? हेच घेऊन जायचं आहे. काय सोबत येत नाही म्हणून म्हटलं का नाही, मगाशी महाराजांनी म्हटलं, काही सोबत येत नाही, काही जात नाही. पण मी उलटा महाराज आहो, कारण तेलंगणातला आहो. सोबत येते आणि सोबत नेता येते. काय नेता येते? काही संस्कार पूर्वीचे, काही संस्कार या जन्मीचे, दोन्ही मिळून येईल भाग्याचे उदय लोकी. नेता येते तुम्हाला मरताना जे संस्कार तुम्ही भजन कीर्तन कराल, ते भजन अभंग ऐकत ऐकत जर मरण आलं तर ते तुम्हाला संस्कार घेऊन जाता येते. आणि मेल्यानंतर जन्म घेऊन येतो तेव्हा ते संस्कार घेऊन येतो. म्हणून बाळ कोणी कोणी दचकते पाय जन्मल्याबरोबर. तुमच्याकडे जन्मल्याबरोबर दचकते ना काही मुलं? पाळण्यातल्या पाळण्यात. का झालं रे तुला, काहून दचकत आहे मगापासून म्हणते. मग काही जण काय म्हणते, अंधश्रद्धेमध्ये फसलेले काही जण आहे, ते का म्हणतात, त्याच्या आज्याचं काहीतरी हो, त्या दिवा गिवा लाव त्याच्या नावानं, तवाच राहते ते पोरगं म्हणते, दिवा लाव त्या आजीच्या नावानं, आजीच हो म्हणते बहुतेक आजी. हे काय हो, ते संस्कार घेऊन आलं, ऍक्सिडेंट झाला, मरून गेला, तो संस्कार राहिले, तेच दचक काय का त्याच्यात फिट्ट बसून राहते आणि त्याच्यामुळे ते दचकते. असू दे, मी काय आता एवढं ज्ञान सांगत बसत नाही आणि माझ्याही जवळ वेळ नाही, तुमच्याजवळ काय ऐकायला पुरसत नाही. आणि आहे का नाही? ऐकायला पूर्ण टाइम आहे का?
काय नाही, पण हे मला कमी शिव्या देत असेल का? मगाच म्हणलं मी पेटवून देतो लवकर, मग इजवून टाकू. पण इजाचं काही नावच नाही काय. हे कातवत आहे आता मनात नाही म्हणलं. हो महाराज? नाही का? असू द्या, कारण तुमच्याकडे मुलगा झाल्याबरोबर हे दृष्टांत घेतो, बंद करतो. घेऊ का? मला भीतीच वाटते. कीर्तन झालं, एक दृष्टांत आहे शेवटचं. बाळ जन्मल्याबरोबर, बाळ जन्मल्याबरोबर लहानसं पोरगं झालं, आता मुलगा झाला, जावई गडचांदूरवाले, पानगाजे पाटलाचे जावई, ऐका चांगलं. आणि ठाकरे महाराज, मुलगा झाल्याबरोबर, जन्मल्याबरोबर पाहायला कोण येते? मामा न मामी येते ना? आल्याबरोबर का म्हणते? लाडवते, मज्जाच सारखा दिसतंय म्हणते. कोण? मामी. मामी म्हणते, माझ्याच सारखा दिसते. मामा येते, मामा म्हणते, कुठं म्हणते, नाक पाय का नाही त्याचं, नाक, नाक माझ्याच सारखं आहे म्हणते, माझ्याच सारखं दिसते म्हणते. तेथून येते आजोबा, आबाजी येते, आबाजी म्हणते, हे कोणासारखं नाही, माझ्यासारखं आहे म्हणते, माझ्याच सारखं दिसते म्हणते. आजी येते तिकडून, हे हसलं का नाही म्हणते, असं तोंड करून पाय म्हणते, हसलं तर माझ्याच सारखं दिसते पाय म्हणते. आजी म्हणते माझ्यासारखं, आजा म्हणते माझ्यासारखं, मामा म्हणते माझ्यासारखं, मामी म्हणते माझ्यासारखं, आई म्हणते माझ्यासारखं, बाप म्हणते कुठं सर्व माझ्यासारखं दिसतंय म्हणते, सेम, तुम्ही पहा का नाही म्हणते. सर्वजण म्हणते महाराज, काय म्हणतात सर्वजण? ते म्हणते माझ्यासारखं, हे म्हणते माझ्यासारखं दिसत आहे, परंतु पोरगं वाढत राहते, पाचवीत जाते, दहावीत जाते, मॅट्रिक 12वीत गेल्यानंतर तो खर्रा, तंबाखू, बिडी ओढायला लागते, ब्रिस्टल ओढायला लागते आणि मोठा झाल्यानंतर कॉलेज करायला लागल्यानंतर दारू पिणं सुरू होते आणि दारू पेता पेता त्याच्यावर चोरीचा अंजाम लागते आणि एक मर्डर दुसराच करून टाकते. पण परंतु ते पिल्यामुळे त्याच्यावर पाळी येते आणि ते सुनावणी होती कोर्टात आणि कोर्टात सुनावणी ऐकासाठी पुरा माझा गाव जाते बेलोरा. कुठं? कोर्टात. आणि त्या कोर्टात सुनावणी होते, त्या मुलाला फाशीची शिक्षा होणार आहे. त्यावेळेस हेच आजोबा, हेच आजी, हेच बाप, ह्याच मामा, तो का म्हणते, अरे बापरे, आमच्या खानदानीत तर असं कधीच जन्मलंच नाही. ज्ञानेश्वर माऊली.